नमस्कार, Shital kalsait या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात Nipun Maharashtra अंतर्गत अध्ययन क्षमता स्तर पडताळणी कृती कार्यक्रम चालू आहे. त्या संदर्भात आपणा सर्व शिक्षकांना वर्गस्तरावर काय करायचे या संदर्भातला मी इयत्ता तिसरी आणि चौथीचा कृती कार्यक्रम नोंदवहीचा एक व्हिडिओ तयार केला आहे. मला काही शिक्षकांच्या कमेंट्स आल्या की मॅडम दुस इयत्ता दुसरीचे आपण कृती कार्यक्रम कशा पद्धतीने राबवला त्याचंही आम्हाला थोडं मार्गदर्शन मिळावं म्हणून त्याकरता मी इयत्ता दुसरीची ही नोंदवही तयार केली आहे. पुन्हा एकदा तेच सांगणार आहे. अध्ययन क्षमता स्तर पडताळणी कृती कार्यक्रम कार्यवाही आपल्याला पाच मार्च ते पंधरा मार्च अखेर काय करायचं आहे, आपल्या वर्गस्तरावर आपल्या शिक्षकांनी काय करायचे, आपल्या सर्व शिक्षकांना शासनाकडून आदेश पण या संदर्भात देण्यात आलेला आहे. वर्गात अध्ययन क्षमता स्तरनिहाय पडताळणी करायची आपण केली आहे. त्यानंतर त्यामध्ये स्तरनिहाय मुलांचे गट आपल्याला करायचे. यामध्ये आपल्याला जो विद्यार्थी ज्या स्तरावर आहे त्या स्तराची नोंदणी विद्यासमीक्षा केंद्रावर चॅटबॉटवरती करायची आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर प्रत्यक्ष वर्गावरती आपल्याला काय कृती करायची, विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम आराखडा तयार करायचा आहे, तो कशा पद्धतीने आपण प्रत्यक्ष पंधरा मार्च नंतर हा वर्गस्तरावर कृती कार्यक्रम राबवणार आहोत. अशा पद्धतीने मी माझ्या वर्गस्तरावरती वही तयार केलेली आहे. हा अध्ययन क्षमता पडताळणी कार्यक्रम जो आहे स्तरनिहाय विद्यार्थी आपल्याला कृती कार्यक्रम राबवायचा आहे, तो दिनांक पाच मार्च ते तीस जून दोन हजार पंचवीस अखेर राबवायचा आहे. त्या संदर्भातली अशा पद्धतीने आपल्या वर्गस्तरावर आपल्या शिक्षकांना ही वही करायची आहे. नोंदवही, अनुक्रमांक, दिवस, दिनांक, आठवडा, विद्यार्थ्यांचे नाव, अध्ययन स्तर क्रमांक, तो विद्यार्थी कुठल्या अध्ययन स्तरावर आहे, त्या विद्यार्थ्याची आपण त्या अध्ययन स्तराशी निगडीत कोणती अध्ययन कृती घेतली, त्यासाठी आपण कालावधी देणार आहोत दहा ते पंधरा दिवस, कारण पंधरा दिवसानंतर पुन्हा आपल्याला ह्या विद्यार्थ्यांची पुन्हा अध्ययन स्तर निश्चितीची पडताळणी करायची आहे. तो त्या अध्ययन स्तरावरून पुढच्या स्तरावर गेला की त्या स्तरावर आहे, त्या संदर्भातले मी प्रश्नपत्रिका पुन्हा पंधरा दिवसांनी आपला हा कृती कार्यक्रम झाला की पुन्हा तयार करणार आहे त्याविषयीचा व्हिडिओ. त्यानंतर पुढचा आपला कॉलम आहे आवश्यक पूर्वतयारी. या ठिकाणी खालचं साधन साहित्य दिसत नाही आहे. निरीक्षणात्मक नोंदी आहे आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये पालकांच्या सहभागासाठी आपण पालकांना काही उपक्रम सुचवायचे त्या ठिकाणी लिहायचे आहेत. आणि शेवटचा आहे मे महिन्यामध्ये सुद्धा हा उपक्रम चालूच राहणार आहे, त्यासाठीचा कॉलम ठेवला आहे. ऑफलाईन ऑनलाईन सुट्टीमधील उपक्रम आपण मुलांना मोबाईलवरती पाठवणार आहोत. या ठिकाणी आपलं पहिलं भाषा विषयाशी संदर्भात जे कौशल्य आहे वाचन, त्या संदर्भात अपेक्षित अध्ययन क्षमता दिलेली अपरिचित मजकुरातील चार ते पाच शब्दांनी जोडाक्षरे तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे वाचतो. इयत्ता दुसरीचे विद्यार्थी आहेत, हे चार विद्यार्थी आहेत.
अध्ययन स्तर तिसरा असेल त्या संदर्भात तुम्ही कोणती क्रियाकृती घेतली, अध्ययनकृती कोणती घेतली ती इथं लिहायची आपल्याला. दहा ते पंधरा दिवसामध्ये रोज आपल्याला त्या विद्यार्थ्यांना ती ती अध्ययनकृती करण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. भाषा साहित्य पेटीतील आपण साधन साहित्य या ठिकाणी वापरू शकतो. विद्यार्थ्यांनी दिलेला प्रतिसाद या नोंदवायचा आहे. पालकांनाही आपण सुचवायचं की तुम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी कृती घेऊ शकता विद्यार्थ्यांच्या. त्यानंतर अध्ययन स्तर नऊमध्ये दोन विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांनाही वाक्य दिलेले वाचनासाठी हे वाक्य द्यायचे. आपण शब्द कार्ड, वाक्य कार्ड, अंकलिपी, उतारे कार्ड आपल्याकडे भाषापेटीमध्ये भरपूर साहित्य ते आपण मुलांना देऊ शकतो. पालकांनाही सूचना आहे. त्यानंतर पुन्हा एक विद्यार्थिनी दहाव्या अध्ययन स्तरावर आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मुलांच्या क्रियाकृती घेतलेला पालकांचा सहभाग आहे. आता मी या ठिकाणी दिव दोन आठवड्यातले एका आठवड्यात मी दोन दोन तीन तीन दिवसाचा टप्पा केला आहे. सतरा ते अठरा मार्चचा दोन दिवसाचा एक टप्पा केला, त्यानंतर वीस ते बावीस मार्चचा वाचनासाठीचा हा एक टप्पा केला. पुन्हा आपण डिटेलमध्ये या ठिकाणी पाहू शकता या पद्धतीने हा वाचन वाचन कौशल्य आहे बघा, या ठिकाणी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ दिसत आहे. त्यानंतर पुढचं आपलं जे कौशल्य भाषा विषयाशी संबंधित लेखन कौशल्य, या ठिकाणी त्याचे आपण दिवस, दिनांक, आठवडा आपल्या आपल्या स्तर आपल्या आपलं वर्गस्तरावर नियोजन करायचं ते आपल्या याच्यावरती आहे बघा मनावर की आपण कसे करणार, दिवस वाईज करणार आहे की आठवडा वाईज करणार की दोन दोन दिवसाचं घेऊन आपण ती क्रियाकृती करणार आहोत. या ठिकाणी विद्यार्थिनी तिसऱ्या अध्ययन स्तरावर आहे, अनुलेखन घ्यायचे. तिसऱ्या अध्ययन स्तरावर असल्यामुळे तिला या प्रकारचे शब्द दिले ते लिहिण्यास सांगायचे. अध्ययन स्तर नऊमध्ये दोन विद्यार्थी आहे, यांना वाक्य पाहून लिहायचं, अनुलेखनच आहे यामध्ये. मात्र या ठिकाणी लेखनामध्ये एक विद्यार्थिनी दहाव्या अध्ययन स्तरावर आहे, तिला आपण लक्षपूर्वक ऐक आणि लिही या ठिकाणी तुम्ही उजळणी वापरू शकता. पाठ्यपुस्तक ती पुढच्या पानावर एक एकाच पानाची पी डी एफ या ठिकाणी केली. त्यानंतर पुढचं पान या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल बघा की कुठल्या कुठल्या अध्ययन साहित्य वापरलेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण आपल्या वर्गस्तरावर भाषा विषयाशी संदर्भात इयत्ता दुसरीचे अध्ययन क्षमता स्तर विद्यार्थी निहाय कृती आराखडा आपण सर्वांनी पाहिला. यानंतर इयत्ता दुसरीचाच आपण गणित विषयाचा व्हिडिओ किंवा अध्ययन स्तराची कशा पद्धतीची नो नोंदणी आपण केली ते आपण पुढील व्हिडिओत पाहूया. धन्यवाद.